एक थकलेला दिवस तिच्या थकलेल्या खांद्यावरून घेऊन ती निघाली. नेहमीचाच रस्ता तिला लांब वाटत होता. डोकं जड झाल्यासारखं, पायात त्राण नसल्यासारखं वाटत होतं. मानगुटीला बसलेल्या वैतागाला घेऊन तिने प्रयत्नपूर्वक झपाझपा पाऊल टाकायला सुरुवात केली. तेवढ्यात तिच्या कानावर शीळ पडली. तिने आवाजाच्या दिशेने पाहिलं तर समोर सायकलवरून एक मुलगी तिच्या दिशेने येत होती. थंडीपासून बचाव करण्यासाठी गळ्यात स्कार्फ, डोक्यावर टोपी होती. आपल्याच तालात मस्त शीळ वाजवत सायकल चालवत होती. तिच्या निळसर डोळ्यातून, चेहऱ्यावरून आनंद झळकत होता. ती क्षणभर त्या मुलीकडे कुतूहलाने पाहत राहिली. किती आनंदी दिसते ही मुलगी, नाहीतर आपण सतत वैतागलेलो. खरं तर तिचाही स्वभाव आनंदीच होता. पण जसजशा जबाबदाऱ्या वाढत गेल्या तसतस ती आनंद साजरा करायला विसरून गेली होती. आता कालचीच गोष्ट घ्या ना, तिच्या मुलीने कागदाचा पक्षी तयार केला होता आणि तो आईला उत्साहाने दाखवायला आली. पण ती कामे पटपट संपवण्याच्या मागे लागली होती आणि तिने चिडून नंतर बघते म्हणत नेहाला दुसरीकडे पळवलं होतं. नेहा हिरमुसली गेली हे देखील तिच्या लक्षात आले नाही. पण आज या सायकलवरच्या मुलीला पाहताना तिच्या मनात विचार आला की कुणाच्या आनंदी असण्याचं कुतूहल का वाटावं? ती मनापासून वाजवत असलेली शीळ समोरच्यालाही आनंद देऊन जात आहे. ही किती सुंदर गोष्ट आहे. पण हिच्या खांद्यावर पण आपल्यासारख्याच अनेक जबाबदाऱ्या पडल्या की कोमेजून जाईल का ही देखील? किंवा मीच आता हिच्या जागी जाऊ शकले तर? असे अनेक प्रश्न तिच्या डोक्यात होते. म्हणजे मी सायकलवरून मस्त शीळ वाजवत जाईल आणि ही शाळा बंद होण्याच्या वेळेआधी पोहोचण्याच्या धडपडीत. तिला तिच्या विचाराचं हसू आलं. लहानपणी ती आणि तिची मैत्रीण सायकलवरनं शहरभर फिरायच्या. रस्त्यावर चढ आला की तो सोपा व्हावा म्हणून कुठलासा मंत्र म्हणायच्या आणि जादूने समोरचा रस्ता सरळ आणि सोपा झाला अशी समजूत करून घ्यायच्या. समोर कितीही चढावाचा रस्ता असला तरी देखील तो या जादूने हसत खेळत पार पडत असत. आज सायकलवरच्या मुलीला बघून तिच्या लहानपणीची ही गोष्ट तिला आठवली होती. कितीही हुलचटपणा वाटला तरी गंमत म्हणून तिने लहानपणीचा मंत्र पुटपुटला आणि काही क्षणातच तिला हलकं वाटू लागलं. मनावरचा ताण हलका झाला. सायकलवरच्या मुलीच्या चेहऱ्यावरचा आनंद तिच्या चेहऱ्यावर पसरला. सकाळपासून घेऊन फिरणारा अदृश्य चढ हलका झाला होता. आपण आनंदी झालो, पण आपला वैताग खरोखरच त्या मुलीकडे तर गेला नाही ना, असा प्रश्न तिला पडला. या विचाराने ती चपापली. तिने लांबवर गेलेल्या मुलीच्या दिशेने पाहिलं. सायकल अजूनही तालात पुढे जात होती आणि शिळीचा अस्पष्ट आवाज देखील येत होता. सायकलवरच्या मुलीच्या आनंदाचे आणि तिच्या वैतागलेल्या मनाचे एकचेन झाले नाही हे बघून तिला हाहास वाटलं.
जीवनातील चढावाचा रस्ता सोपा करण्याचा मंत्र तिला पुन्हा गवसला होता. शीळ वाजवत सायकल चालवणाऱ्या मुलीने नकळतपणे पायाखालचा रस्ता सोपा करण्याच्या ट्रिकची आठवण करून दिली. तिच्या पायांना गती आली होती आणि तिला प्रतीक्षा होती नेहाच्या कोवळ्या मिठीची. ही कथा आपल्याला हेच सांगते की आपण नकळतपणे दररोजचा दैनंदिन जीवनाचा ताण आपल्या डोक्यावर घेऊन फिरत असतो. तोच जर आनंदात केला तर आपलं जीवन आनंदी व्हायला वेळ लागणार नाही. कथा आवडली असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.